नमस्कार. 5 मार्च 2025पासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये निपुण महाराष्ट्र हा कृती कार्यक्रम सुरू झालेला आहे. सदरील कृती कार्यक्रमाची अध्ययन स्तर निश्चित करण्यासाठी निपुण महाराष्ट्र ॲप महाराष्ट्र शासनानं विकसित केलेलं आहे. हे ॲप कसे डाउनलोड करायचे याविषयीचा व्हिडिओ आपण मागील भागामध्ये पाहिलेला आहे. शिक्षकांनी निपुण महाराष्ट्र ॲप कसे वापरावे याविषयीची माहिती देणारा आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. सदरील व्हिडिओ आपण सर्वांनी पाहावा, शेअर करावा. तत्पूर्वी आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सर्वात प्रथम तुम्हाला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. चला तर मग सुरू करूया आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. सर्वात प्रथम तुम्हाला योग्य सूचना दिलेल्या असतील त्या सूचनेच्या योग्य प्रकारे वाचन करून त्याची नोंदणी करायची आहे. आता आपण वाचन स्तर नोंदणी कशा प्रकारे करायची याविषयीची माहिती आज आपण घेणार आहोत. वाचन स्तर नोंदणी करण्यासाठी आपण सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमध्ये निपुण महाराष्ट्र ॲप ओपन करायचं आहे. निपुण महाराष्ट्र ॲप ओपन केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चित करण्यासाठी अध्ययन स्तर चाचणी हे बटन दिसेल, त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की पहा, अध्ययन स्तर चाचणी बटन क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी पुढच्या विंडोमध्ये आपण जाऊया. त्या विंडोमध्ये गेल्यानंतर तुमची शाळा आणि अध्ययन चाचणीची तारीख तुम्हाला निवडण्याची ऑप्शन दिसतात आणि त्यानंतर ते दोन्ही निवडल्यानंतर इयत्ता शोधायची आहे, तुमच्यासमोर दिसत आहे पहा. पुढच्या स्क्रीनमध्ये आपण जाऊया लगेच. आता शाळा आणि वर्गनिहाय विद्यार्थी यादी ही आपल्याला आपल्या समोर दिसेल. आपला वर्ग इयत्ता शोधल्यानंतर आपला वर्ग आपल्यासमोर दिसतो. त्यानंतर तुम्हाला तुमच्या वर्गातील सर्व विद्यार्थी आपल्याला दिसतील. पुढच्या विंडोमध्ये जर गेलं तर अध्ययन स्तर चाचणी ही 4 भागात घ्यायची आहे. प्रत्येक विद्यार्थ्यापुढे वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्याज्ञान क्रिया असे 4 विषय दिसतील. विद्यार्थ्याची जी चाचणी घ्यायची आहे त्यावर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर योग्य तो स्तर निवडायचा आहे आणि त्या प्रत्येक विद्यार्थी चाचणी आपण त्या स्तरानुसार घ्यायची आहे. पुढच्या विंडोमध्ये आता आपल्याला हे झाले उपस्थित विद्यार्थी असतील तर चाचणी घ्यायची, परंतु एखादा विद्यार्थी अबसेंट आहे, अनुपलब्ध आहे तर अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस आपण स्क्रीनला खाली स्क्रोल करा आणि शेवटी अनुपलब्ध हे एक ऑप्शन दिसतं, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहा, या ठिकाणी दिसतंय आपल्याला हे अनुपलब्ध, तर त्याला क्लिक करा आणि नंतर ज्या दिवशी हा विद्यार्थी उपलब्ध होईल त्या दिवशी त्याची चाचणी घ्यायची आहे. पुढच्या विंडोमध्ये आपणास AIद्वारे वाचन स्तर चाचणीची आपल्याला निश्चिती करण्यासाठी दिलेली आहे. आता काय करूया आपण की विद्यार्थी वाचन चाचणी घेताना वाचन स्तर नोंदवायचा असेल तर आपल्याला योग्य तो स्तर निवडा आणि चाचणी कशी घ्यायची हे पहा. तुमच्या मोबाईलमध्ये एक विद्यार्थी निवडायचा आहे आणि त्यासमोर स्तर 2 निवडा किंवा तुमच्या मनाने जो आहे तो स्तर निवडायचा आहे. स्तर निवडल्यानंतर समोर समजा आपण स्तर 2 निवडला तर वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्याचे ध्वनी ओळखतो, हा स्तर 2 आहे. तर समोर तुम्हाला तिथं अ, इ, आ अशा प्रकारे वर्णमालेतील अक्षर दिसतील. माईक काय आहे ते दिलेला, माईकवर क्लिक करायचं आहे आणि ते मोठ्याने वाचून घ्यायचं आहे. ते मोठ्याने वाचून झाल्यानंतर पडताळणीसाठी पुढे पाठवा हे एक निळं बटन दिसतं, ते दाबा, किंवा जर रेकॉर्डिंग व्यवस्थित नसेल आलं तर पुन्हा रेकॉर्ड करा हे बटन दाबायचं आहे. आता मी असं गृहीत धरलं की पडताळणीसाठी पाठवायचं आहे म्हणून त्याला आपण निळ्या रंगातील बटन दाबायचं आहे. त्यानंतर पुढे पुढे स्तर उत्तीर्ण झाल्यास काय करायचं किंवा एखादा विद्यार्थी स्तर उत्तीर्ण केव्हा होऊ शकतो? जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याची अचूकता ही 80%पेक्षा जास्त असेल तेव्हाच तो विद्यार्थी उत्तीर्ण होईल, पात्र होईल. जर कमी असेल तर तो अपात्र होईल. म्हणून त्या ठिकाणी बघा 80%पेक्षा जास्त अचूकता आली तर विद्यार्थी उत्तीर्ण असं दिसतं आणि नाहीच 80% कमी जर आलं तर तो अपात्र असं दिसेल. आणि 80%पेक्षा जास्त उत्तीर्ण असा शेरा आला की तो विद्यार्थी आपल्याला त्याचा पूर्ण तपशील जतन करून ठेवायचा आहे. त्यासाठी खाली निळ्या रंगाचं बटन दिसतं, ते आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे जाऊया. स्तर उत्तीर्ण झाला नाही, एखादा विद्यार्थी स्तर उत्तीर्ण झाला नाही तर त्या ठिकाणी आपल्या ॲपमध्ये विद्यार्थी या स्तरावर नाही हे ऑप्शन दिसतं. त्यासाठी आपल्याला परत त्या विद्यार्थ्याचा योग्य स्तर निवडण्यासाठी विद्यार्थ्याचा योग्य स्तर निवडा हे लाल रंगातील बटन दाबायचं आहे. ते बटन दाबल्यानंतर पुन्हा आपल्याला मागच्या स्तरावर त्या विद्यार्थ्याची स्तर निश्चिती करायची आहे. अशा प्रकारे एखादा विद्यार्थी अपात्र ठरल्यास ही प्रोसिजर आपल्याला निवडावी लागेल. पुढे स्तर नोंदणी किती झाली आहे आणि कोणाची झाली आहे हे आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यासमोर दिसतं, तर ते आपण पाहू शकतो. त्यानंतर आजच्या या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपण वाचन या भाषा विभागातील <clears throat> कृती कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर कसं निश्चित करायचा याविषयीची माहिती आज घेतली. पुढील व्हिडिओमध्ये आपण गणित विषयामधील संख्याज्ञान आणि संख्यावर क्रिया या दोन विभागातील अध्ययन स्तर निश्चिती कशी करावी याविषयीची माहिती आज घेणार आहोत. चला तर मग भेटूया अशा एका पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.